अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, आपली चांगली वेळ येण्यापूर्वीच मिळतात हे सहा संकेत. साक्षात लक्ष्मी माता होते प्रसन्न. जाणून जाणून घेऊया काय आहेत हे ते सहा संकेत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे येत असतात, वाईट काळ येत असतात. त्या काळामध्ये आपण त्या संकटांना धीराने सामोरे जात असतो. परंतु आपल्या जीवनामध्ये शुभ सकाळ येण्याआधी आपल्याला त्याचे काही संकेत प्राप्त होत असतात. ते संकेत नेमके कोणते आहेत, ते संकेत कसे ओळखायचे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या स्वामी संदेशामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा, भाग्यवान ठराल. सकाळी जेव्हा आपण झोपेतून झोपेतून जातो असतो, झोपेतून जागे होत असतो आणि आरशासमोर जाऊन आपला चेहरा पाहत असतो, अशा वेळी जर आपला चेहरा अतिशय तेजल व प्रतिभावंत दिसत असेल तर असे समजायचे की आपला चांगला काळ जवळ आलेला आहे. याचा अर्थ असा की आपण जर कोणतेही कार्य हाती घेतले तर ते कार्य यशस्वी होणार आहे. जर आपले डोळे फडफडत असेल तर हे ते शुभ तसेच वाईट देखील मानले जाते. पुरुषासाठी उजवा डोळा फडकणे शुभ मानले जाते, तर महिलांसाठी डावा डोळा फडकणे शुभ मानले जाते. जर आपला शुभ डोळा फडफड लागतो त्या दिवशी नक्कीच काहीतरी चांगली बातमी मिळत असते असे मानले जाते. जर समजा आपल्या दाराजवळ गायीने तोंड करून जर हंबरट असेल तर ते सुद्धा शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ आपला नक्कीच एखादी चांगली बातमी ऐकायला मिळणार आहे.
असे म्हटले जाते. त्याचबरोबर जर समजा मांजरीने आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म दिला असेल तर ते शुभ धनाचे चांगले प्रतीक मानले जाते. माकडाने एखाद्या फळाचे तसेच फळ खाऊन आपल्या घरामध्ये त्याची बी टाकल्यास याचा अर्थ आपल्याला धनलाभ होणार आहे असा होतो. ज्या घरामध्ये काळ्या मुंग्या छतावर व भिंतीवर फिरत असतात त्या घरामध्ये प्रगती खूप मोठ्या वेगाने होत असते. जर एकाच ठिकाणी काळ्या मुंग्या आपल्याला जन्मलेल्या दिसल्यास अशा वेळी आपल्याला धनलाभ होण्याची शुभ संकेत मानले जाते. अचानक कोणत्याही मार्गाने आपल्याकडे पैसे देऊन टाकतो. त्याचबरोबर जर रात्री गायीचे हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर हा आवाज सुद्धा शुभ मानला जातो. जर घरामध्ये कबुतरांनी घरटे तयार केले तर हे सुद्धा शुभ संकेत मानले जाते. घरामध्ये मोर, नीलकंठ पक्षी जर आला तर हे सुद्धा शुभ संकेत मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नामध्ये स्वच्छ पाणी दिसले तर याचा अर्थ तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. आपण आपले बदलताना आपल्या खिशातून पैसे पडणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जाते. तर आपण बाहेर जाताना आपल्याला एखादा कोळी जाळे विणताना दिसले तर आपण जे कार्य करत करण्यास बाहेर जात आहोत ते कार्य पूर्णपणे यशस्वी होतील असा याचा अर्थ होतो. आपण बाहेर जाताना एखादा पक्षी आपल्यासमोर येऊन बसला आणि पंख न हलवता तसाच जर बसला तर याचा अर्थ आपल्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. जर समजा आपण मुळी मुलाखतीसाठी जात असू अशा वेळी जर आपल्याला गाय व नारळ दिसले तर नोकरी आपल्यासाठीच आहे असं याचा अर्थ असतो. या नोकरीमध्ये आपल्याला खूप यश प्राप्त होते. त्याचबरोबर जर आपल्याला स्वप्नांमध्ये हिरवे झाड, हिरवे गवत तसेच हिरव्या झाडांची बाजूला पाण्याचा स्रोत दिसला तर आपल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत असा याचा अर्थ असतो व आपल्या जीवनामध्ये धनलाभ होणार आहे हे सुद्धा मानले जाते. देवपूजा करताना आपण देवांना वाहिलेले फुले व पाने अचानक आपल्यासमोर पडले तर याचा अर्थ असा होतो की आपल्याला देवाने आशीर्वाद दिलेला आहे व आपली पूजा मान्य केलेली आहे.
जर आपण लग्नाची बोलणी करताना व मुलगी किंवा मुलगा पाहताना जर आपण जात असू आणि रस्त्यावर आपल्याला एखाद्या लाल रंगाची साडी नेसलेली महिला तसेच शृंगार करून असलेली महिला जर दिसली तर हे स्थळ निश्चित होते असा याचा अर्थ होतो. आणि त्याचबरोबर जर आपण परीक्षेला जाताना अचानक आपल्यासमोर एखादी फूल पडले तर आपल्याला ती परीक्षा अगदी सोपे जाणार आहे असे मानले जाते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.